हे याच्यासाठी आणलंय. हे ऐका, अरे कुत्री कापून खाणारे आवला नाही.
टाकले दलाल, मला वाटलं निकिता टाकतोय.
नाही नाही, दलाल 5000.
लिंबू मिरची. गेल्या व्हिडिओ मध्ये चांगला प्रतिसाद दिल्यामुळे आज परत व्हिडिओ चालू केलाय. चालू केल्या केल्या
चालू आहे खरं.
हो, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
प्लॅन केला आणि प्लॅन
ओके, अख्खे 9 व्ह्यूज आले त्याच्यामुळे ना परत म्हणलं चालू करू ब्लॉगिंग.
काय नाव तर बाबा, काय नाव?
हे आमचे इरफान भाऊ खास मित्र आहेत आमचे.
हा
काय ना आमच्याच भांडणं होत असत्यात.
आणि आता त्यांच्या कुठं मारलंय तुम्हाला माहिती आहे.
नाही हे टाकू नको.
व्हिडिओ मध्ये तुम्ही परत एकदा बघायचा.
कुल्लड कुल्लड सुचवले
आपल्याला घे ना. हो
नाहीये तू बाई, तू मुलगी बघायला गेला होता, परत आला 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 की बघ करतो
दोनच नाही, दोनच गुल जुळले आमच्या फक्त
म्हणून तो असं दाखवतो का? दोन दोन
चला कापा काल मला शिवाय देत होतो ना, आज बघू कोणाला शिवाय देतो तू.
घ्या कापून. येस. ए फ्लॅश चालू करा, फ्लॅश फ्लॅश तर चालू कर रे.
हे नाही का घरापर्यंत जाणार. <laughs> अर्धा किलोवर प्रिंट करून आणली का?
बारकी कुठे गेला त्याच्या आईला याच्या ह्याला काय करायचं?
अरे
दलाल. मी यांना म्हणलो होतो दोन नावाचे दोन केक आणा.
अरे त्यांनी रेट नाही टाकला. ए अरे त्यांनी रेट नाही टाकला.
नाव तो रेट तोडत असतो ना, त्याचा रेट फिक्स नसतो.
रेट तोडतो ना तो. ब्लॉग चालू आहे. हे का आणलंय तुम्ही आरोन पाय
हे या बघा, हे
हो हो
स्पोर्ट बाईक?
याच्यासाठी आणलंय.
हो
हे ऐका, हे याच्यासाठी आणलंय.
हा
गाडी कुठे तुझी?
तिकडे लावले.
कारण ही गाडी घेऊन येते मोकार पुरींसाठी. हा, आणि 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 ही याची क्वालिटी
हा त्याला वाटतं पोरी निघते या गाडीवरती, मला नाही निघाली. हा
आणि हे
त्याची गुण
आणि गुणधर्म तर बघा.
कॅरेक्टर, हे कॅरेक्टर आहे.
कॅरेक्टर.
हे उजेडे उद्या रे, उजेडे उद्या.
होय सज्जन दादा शिंदेनी काल आम्हाला काय चारलं ते बर्फी, काजू कतली,
नाही नाही, काजू काजू कतली,
चारलं नाही
हा
फालुदा,
तुम्ही असं स्वतःहून असं घेतलं.
फालुदा,
परत ते काय म्हणतात त्याचं गोडफोडचा रोल.
गुड फूडचा रोल.
त्यात असं ना लाईटर आहे गाडीत आहे का?
हा पण आपण ग्रुपला नाही टाकलं.
मस्त मस्त आहे.
नाही ना
नाही नाही नाही, हे
आपलं डेलीच आहे, डेलीच आहे आपलं.
ती गाडी कुठे बाई? चटणी भाकर खाता घरी तुमचं डेलीच.
एडिट कर, एडिट डिलीट करायचं, डिलीट डिलीट.
हे म्हणते ना तू माझ्याकडे पैसे कसं काय जास्त मादरचोद.
हे यार ते स्प्रे वगैरे ना आणलं का?
Happy birthday
अरे ते आले
डे टू त्याच्यासाठी आणायचे का?
happy birthday,
ए काप रे, चल काप काप चल.
happy birthday Akash दादा.
हॅपी बर्थडे.
संपला संपला.
तुझ्या रे ते लवकरच संपलं बरं, स्टॅमिना नव्हता.
एक स्टॅमिना नव्हता वाटतं.
फोटो काढ रे.
ये
काय म्हणजे आकाश दादा लय वेळ टिकतात.
ए फोटो काढ. ए मादर चोद.
ए सारखा
का समझ के रखा है हमको?
ए घे फोटो काढ चल. थांब की.
अरे रोज रोज चल.
रोहन केक चार हे काढला पाहिजे केक. हा
ए काय
फोटो घे रे. काकी काकी, अरे काकी मित्र प्रेम नाही का?
एवढं
हा कुठं घातलाय फोन?
हे जे सगळे वेगळे बसल्यात ना, 1 2 3 2 5, हे फक्त श्रावणामधले हे व्हेजिटेरियन. ते पावसाळी मेंढक बाहेर निघतात ना गडांवरती किल्ल्यांवरती जाणारी.
अरे कुत्री कापून खाणारे आवला नाही.
आणि आता बसतात आम्ही व्हेज खाणार, आमचा वेगळा टेबल लावा.
शॅट व्हेज खातो शॅट.
बरोबर आहे, मग खाण्यासाठी जगायचं आहे का नाही? साहिल भाऊ काय म्हणता?
शॅट आम्ही व्हेज खातो.
चिकन मध्ये मजा आहे. या ब्लॉगला इथे एंड करू, भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.